सिनेमा दिग्दर्शित करावा आणि तोही जिनीलिया मॅम सोबत करावा आणि त्यांचं पदार्पण असेल या सिनेमातलं मराठी इंडस्ट्रीतलं, हे कधी ट्रिगर झालं आणि ती श्रावणी तुम्हाला यांच्यात कधी दिसली?
जी. सर्वप्रथम मला हे सांगायचं की मी जिनेलियाचा त्यांच्या क्राफ्टचा फार मोठा फॅन आहे ॲज अन ॲक्टर. आम्ही एकमेकांचे फार चांगले मित्र आहोत. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड झालो, नवरा बायको झालो, आता पालक आहोत. ही रिलेशनशिप वेगळी, परंतु त्यांचा क्राफ्ट हा त्यांचा क्राफ्ट आहे, त्याच्यावर माझा हक्क नाही आहे.
खरं.
मी फक्त अप्रिशिएट करू शकतो की अरे वा, त्यांची ती इंडिव्हिज्युअलिटी आहे, जे त्यांचा स्वतःचा क्राफ्ट आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की यापूर्वी 5 भाषेत त्यांनी काम केलं. म्हणजे त्यांचा डेब्यू जेव्हा हिंदीमध्ये झाला तुझे मेरी कसम, त्याच वर्षी शंकर सरांबरोबर त्यांचा बॉईज तामिळमध्ये झाला, ज्याच्यात AR रहमानचं म्युझिक ब्लॉकबस्टर पिक्चर तो. त्यानंतर सत्यम तेलुगूमध्ये नागार्जुनाजींचं जे प्रोडक्शन हाऊस आहे त्यांच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये तो चित्रपट सुपरहिट झाला. तर त्यानंतर त्यांनी कन्नडामध्ये चित्रपट केला, मल्याळममध्ये केला. 5 भाषा झाल्या होत्या आणि ह्या 5 भाषा तशा त्यांच्या सहवासातल्या नव्हत्या, बोली चालीत नव्हत्या. पण मराठी लग्न झाल्यापासून मराठी भाषा आईबरोबर ते बोलतात. 10 वर्ष मी ऐकतोय, मी बोलतोय, मुलं बोलतात. तर मला कुठं वाटलं की ह्या भाषेत त्यांनी नक्कीच चित्रपट करावा आणि सगळं ते जुळून आलं. असं ठरून नव्हतं की हा चित्रपट आपण करू, आपण दोघे, मी डिरेक्ट करतो. ते सगळं मला वाटतं कधी कधी ते जुळून येतं. जसं आमचं रिलेशनशिपसुद्धा जुळून आलं, तसं वेड हा चित्रपटसुद्धा आमच्या नशिबी तो जुळून आला.